राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 17 जून 2024, बाजार समिती मंचर, आवक 4049 क्विंटल, कमीत कमी दर 2300 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2700 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3110 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती दौंड केडगाव, आवक 2507 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2700 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 3600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती. तर मित्रांनो, काल दुपारनंतर जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 3770 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे मित्रांनो 3510 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक 11,724 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर पुन्हा 800 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे मित्रांनो 3000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.